जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. साधक लक्षणे आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये पाहत आहे. साधक कोण असतो हे समर्थ आपल्याला विस्तृतपणे सांगतायत. नेमकी कोणती दशा ही साधक दशा असते हे ते सांगतायत. थोडक्यात सांगायचं म्हणजे जे करायला पाहिजे ते जो करतो तो साधक असतो आणि ते करण्यासाठी ज्याच्यामध्ये तळमळ निर्माण होते तो मुमुक्षू असतो. म्हणून साधकाला समजून घेण्याच्या आधी मुमुक्षू नीट समजणं गरजेचं असल्यामुळं काल आपण थोडा मुमुक्षूचाही अर्थ पाहिला आणि मग साधक लक्षणांकडे गेलो. साधक काय करतो तर प्रत्यक्ष कृती करतो. जसं की मला खूप भूक लागली तर ती झाली मुमुक्ष अवस्था आणि प्रत्यक्ष अन्नसेवन ही झाली साधना. तहानेच्या बाबतीत आपण काल पाहिलं की तहान लागणं हे झालं मुमुक्षपण आणि प्रत्यक्ष पाणी पिणं ही झाली साधना. आता एक गंमत इथे अशी आहे की आपल्याला कुणीतरी अन्न द्यावं लागतं किंवा कुणीतरी पाणी द्यावं लागतं. जरी आपण असं म्हटलं की मी स्वतःहून माझं अन्न शिजवीन, तरीसुद्धा कुणीतरी भगवंताने तरी पीक उत्पन्न करावं लागतं, तर त्यापासून आपण अन्न बनवणार. भगवंताच्या कृपेनं पाणी आहे म्हणून आपण ते पाणी पिऊ शकतो, म्हणजे दाता भगवंत आहेच. जरी आपल्यासमोर स्वयंपाकाची सामग्री असली तरी अनंत गोष्टी एकत्र असाव्या लागतात आणि त्यातून स्वयंपाक तयार होतो. कुणी आपल्याला करून देणारं असेल तर त्यानं सुद्धा अन्न करून द्यावं लागतं आणि मग आपण ते सेवन करतो. एकूण काय, सेवन ही जरी साधना असली तरी ती साधना घडावी यासाठी जे सेवायचं ते समोरून कुणीतरी द्यावं लागतं. अगदी असंच परमार्थामध्ये आहे. मुमुक्षू दशेमध्ये काय घडलं? भगवंताची प्राप्ती व्हावी ही तळमळ लागली, साधुसंगाचा हव्यास निर्माण झाला. आपण आता सुधारलं पाहिजे, आपला जन्म वाया जात आहे अशा पद्धतीचे भाव उत्पन्न झाले.
भाव उत्पन्न झाल्यानंतर त्या वाटेनं चालणं म्हणजे साधन आहे, पण वाट दाखवायला नको का? वाटच जर दाखवली नाही तर जी तळमळ उत्पन्न झालेली आहे त्याचं काही करता येत नाही. मुमुक्षत्व अगदी प्रखर आहे. मला पंढरपूरला जावं असं पुष्कळ वाटतं, पण वाटच जर माहीत नसेल तर मी पंढरपूरला जाणार कसा? आणि म्हणूनच वाट दाखवणाऱ्याचं महत्त्व परमार्थामध्ये अनन्यसाधारण आहे. हे वाट दाखवणारे आपले सद्गुरू आहेत. साधक त्यांनी सांगितलेलं आहे ते करतो, म्हणजे आधी त्यांनी सांगणं गरजेचं आहे किंवा मुमुक्षुला त्यांच्या पायी शरण जाऊन उपदेश घेणं गरजेचं आहे, मार्ग जाणून घेणं गरजेचं आहे. कालपर्यंत आपण 3 ओळ्या पाहिल्या. आता चौथ्या ओळीपासून साधक निरूपणात समर्थ काय म्हणतायत पहा. उपदेशिले आत्मज्ञान, तुटले संसार बंधन, दृढते कारणे करी साधन, या नाव साधक. पहा, समर्थ म्हणतायत उपदेशिले आत्मज्ञान. इथेच सद्गुरूंचा प्रवेश झाला. हेच ते तहानलेल्याला पाणी हातात देणं, भुकेल्याला अन्न हातात देणं, वाट दाखवणं. आत्मज्ञानाचा जर उपदेशच केला नाही तर त्या आत्मज्ञानाप्रती जिज्ञासा उत्पन्न होत नाही. आपल्यालाही पहा, कुणाकडून तरी श्री महाराजांच्याबद्दल समजतं, कुणाकडून तरी गोंदवल्याची महती कानावरती येते किंवा काही पुस्तक तरी वाचनात येतं. आपले आईवडील तरी सांगतात किंवा मित्रपरिवार, आप्तेष्ट, कुठून का होईना आपल्याला श्रवण घडतं, आपल्याला वाचन घडतं आणि मग जिज्ञासेमुळं आपण गोंदवल्याला जातो. असं घडत नाही, काही माहीत नाही, अचानक उठला रात्री आणि गोंदवल्याला निघून गेला. काही जण वाचणार नाहीत, कुणी काही गोंदवल्याबद्दल सांगणार नाहीत, पण कदाचित श्री महाराज स्वप्नामध्ये येतील आणि म्हणतील माझ्याकडे दर्शनाला ये. काही ना काहीतरी निमित्त घडतं, काही ना काहीतरी प्रोत्साहन मिळतं, जेणेकरून जिज्ञासा उत्पन्न होते. चरित्र वाचताना श्री महाराजांचे भाव, श्री महाराजांच्या कथा, श्री महाराजांचे प्रसंग, श्री महाराजांनी लोकांना केलेला उपदेश हे कुठंतरी अंतःकरणात खोल जाऊन बसतं.
कसे होते श्री महाराज, कसा असेल गोंदवलं, कशी असेल त्यांची समाधी, असं वाटून त्यांच्याबद्दल ओढ वाटायला लागते आणि मग आपण गोंदवल्याला जातो, त्यांचं दर्शन घेतो, जपमाळ घेतो, नामस्मरण करतो, प्रसाद घेतो. आपल्याला काही ना काही समाधान निश्चित श्री महाराज देतात आणि आपण पुन्हा पुन्हा तिकडे जाऊ लागतो. काही वर्षांनी जर आपल्याकडे आपण पाहिलं तर असं आपल्याला लक्षात येतं की गोंदवले, श्री महाराज, त्यांची समाधी हा आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग आहे. आणखी खोल जर आपण उतरलो तर आपल्याला असं जाणवतं की हेच आपलं आयुष्य आहे, हाच आपला प्राण आहे. पण हेच आपण जर काही वर्षांच्या मागे जाऊन स्वतःला पाहिलं, जेव्हा आपण गोंदवल्याला जातही नव्हतो, आपल्याला श्री महाराजांबद्दल काही माहीतही नव्हतं, तर तेव्हाचे आपण आणि आत्ताचे आपण यात आमूलाग्र बदल झालेला आपल्याला दिसून येतो. हा बदल कशामुळे झाला? अर्थातच श्री महाराजांच्या कृपेमुळे झाला. याची सुरुवात झाली आपल्याला त्यांच्याबद्दल समजण्यापासून, आणि हेच परमार्थामध्ये आवश्यक आहे. समजलंच जर नसतं तर आपण गोंदवल्याला कधीच गेलो नसतो आणि आज gondavalekar maharaj आपल्या जीवनाचे अविभाज्य भाग झाले हे कधीच घडलं नसतं. साधक दशेकडे आपला प्रवास झाला कारण कधीतरी आपल्याला उपदेश प्राप्त झाला म्हणून. आणि हीच गोष्ट समर्थ इथे आपल्याला सांगत आहेत. उपदेशिले आत्मज्ञान. सद्गुरू काय करतात तर या आत्मज्ञानाचा आधी उपदेश करतात. तळमळ जागृत झाली इथं मुमुक्षत्व संपलं असा अर्थ होत नाही. ही तळमळ कायमची शिष्याजवळ आहे. ही कायमची असलेली तळमळ त्याला साधनेसाठी पुन्हा पुन्हा प्रोत्साहित करत राहते. पण साधना करण्यासाठी जो उपदेश आवश्यक आहे तो आधी सद्गुरूंनी द्यावा लागतो. संत एकनाथ महाराजांना सुद्धा तळमळ लागलीच होती, पराकोटीची मुमुक्षु दशा होती. जेव्हा ते सद्गुरूंच्या जवळ गेले आणि सद्गुरूंनी विचारलं, म्हणजेच जनार्दन स्वामींनी विचारलं, कोण रे तू? तर नाथ महाराजांनी उत्तर दिलं, महाराज तेच जाणून घेण्याकरिता मी आलो आहे. याचा अर्थ असा की त्यांना जी तळमळ लागलेली होती ती त्यांच्या स्वरूपाबद्दलची होती. आपण कोण हे जाणून घेण्याची तळमळ त्यांना लागली होती आणि ते जाणणे म्हणजेच तर ज्ञान आहे. पहावे आपण असे आपण या नाव ज्ञान.
पण आता याचा उपदेश नको का, म्हणून ते सद्गुरू शोध करत सद्गुरूंपाशी आले आणि मग उपदेशिले आत्मज्ञान असं सद्गुरूंनी केलं. सद्गुरू मग शिष्याला सांगतात की तत्त्वम असी, तेच आत्मस्वरूप तू आहेस, तेच सच्चिदानंद परब्रह्मस्वरूप तूच आहेस, तू हा देह नाहीस. आता खरं ऐकल्यानंतर खोट्याचं बंधन राहत नाही, हेच समर्थ इथे म्हणतायत, तुटले संसार बंधन. पण हे तुटलं म्हणजे एका क्षणात तुटलं का? त्यांना इथं सांगायचं आहे, आत्मज्ञानाचा उपदेश ऐकल्यानंतर जो तो बंधनात होता शिष्य, तो आता राहिला नाही. निदान त्याला हे कळून आलं की आपण म्हणजे देह नाही, आणि तिथून त्याची साधनेची वाटचाल सुरू झाली. आणि ज्याची वाटचाल सुरू झाली तो साधक आहे, हे समर्थांना सुचवायचं आहे. म्हणजे इथे काही गोष्टींचा संगम घडून आला पहा. कोणकोणत्या? एकतर पहिल्यांदा म्हणजे मुमुक्षत्व, मी कोण आहे हे जाणून घेण्याची तीव्र इच्छा ही निर्माण झाल्यानंतर तिथे तळमळही निर्माण झाली की मला हा मार्ग दाखवणारा कधी भेटेल, केव्हा भेटेल, तो कोण असेल. आणि मग त्या तळमळीने गुरुशोध घडला. गुरुशोध जेव्हा पूर्ण झाला तेव्हा गुरूंकडून आत्मज्ञानाचा उपदेश घडला. बरं, उपदेश नुसता घडून उपयोग नाही, उपदेश अंतरामध्ये साठवला गेला पाहिजे. नाहीतर शाळेत जाणारे पुष्कळ असतात, सगळ्यांना कळतं थोडीच, सगळे शिक्षकांचं ऐकतात थोडीच. जो ऐकतो त्याला विषय समजतो, तसा इथेही प्रकार आहे. याचा अर्थ असा की गुरुभेट जरी झाली तरी गुरूंकडून उपदेश श्रवण करताना आपला अभिमान बाजूला ठेवला गेला पाहिजे. तो बाजूला ठेवून जो आत्मज्ञानाचा उपदेश ऐकतो त्याचं मग संसार बंधन तुटलं. तुटलं म्हणजे आता त्यानं सद्गुरू मुखातून ऐकलं की मी म्हणजे केवळ देह नाही, माझं खरं स्वरूप हे आत्मा आहे, मी आत्मस्वरूपच आहे. पण हे ऐकलेलं अजून अनुभवाला आलेलं नाही आणि म्हणूनच तिथून साधनेचा प्रवास सुरू झाला. आणि हा प्रवास सुरू झाला म्हणजे तरी नेमकं काय? श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात पहा, देहाच्या सहवासाने देहाशी एकरूपता झालेली आहे, तर भगवंताच्या सहवासाने भगवंताशी एकरूपता का होणार नाही? आणि मग तो सहवास कशाने करायचा? तर त्याच्या नामाने. म्हणून नाम घेत जावे.
हेच आता या साधकाचं होऊ लागलं. त्याचा आजपर्यंतचा सहवास देहबुद्धीचा होता. त्या गैरसमजातून सद्गुरूंनी त्याला बाहेर काढलं. हाच आत्मज्ञानाचा उपदेश. बाहेर काढल्या काढल्या त्याचं संसार बंधन तुटलं. त्याला हे गुरूंकडून समजलं की आपण देह नाही, आपण आत्मस्वरूप आहे. आता त्यानं आपण आत्मस्वरूप आहोत, सहा अहम याचा ध्यास धरला. या भावाचा सहवास करायला सुरुवात केली की आपण म्हणजे देह नाही. मग पूर्वी जे झालेलं होतं त्याच्या उलट घडून येतं. मी देही या भावाचा सहवास केल्यानं देहबुद्धी घट्ट झालेली असते, तर मी आत्मा या आत्मभावाचा सहवास केल्यानं आत्मबुद्धी घट्ट होत जाते. म्हणून समर्थ या साधनेची वाट सांगतायत पहा. उपदेशिले आत्मज्ञान, तुटले संसार बंधन. मग त्यानं काय केलं तर दृढते कारणे करी साधन, या नाव साधक. ज्या आत्मज्ञानाचा उपदेश केलेला आहे आता त्यानं त्या आत्मज्ञानाच्या दृढीकरणाचा अभ्यास सुरू केला. म्हणजेच आपण आत्ता पाहिलं तसं मी आत्मा या भावाचा सहवास सुरू केला, सहा अहम याचा अभ्यास सुरू केला. आणि असा जो अभ्यास करतो, असा जो दृढीकरणाचा प्रयत्न करत राहतो, या नाव साधक असं समर्थ म्हणतायत. इथेही पहा, कृती करणाऱ्यालाच समर्थांनी साधक असं संबोधलेलं आहे. ते करायचं आहे हे आपल्याला माहीत आहे, या गोष्टीचा काही उपयोग नाही. ते प्रत्यक्ष करणं महत्त्वाचं आहे. आपण घरामध्ये राहतो, घरामध्ये केर होतो. आपण घरात केर आहे, घरात केर आहे असं म्हणत राहतो का? आपण प्रत्यक्ष झाडू हातामध्ये घेऊन केर काढतो, प्रत्यक्ष कृती करतो. अशी कृती करणं म्हणजे साधना आहे. सद्गुरू फक्त सांगतात की घरात केर आहे, झाडू घेऊन तो आपल्यालाच लोटायचा आहे. जसा घरात रोज केर येतो आणि रोज झाडावा लागतो, तशी वारंवार आपली देहबुद्धी आपल्याला येऊन चिकटते. ती वारंवार काढण्याचा अभ्यास करत राहणं हे जो करतो तो साधक असतो. ही एकदाच घडणारी प्रक्रिया नाही. गुरुदेव रानडे स्पष्ट म्हणायचे की it is a long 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 process. कारण आपल्या देहभावाचा मळ हा चिवट आहे. त्याला नामाच्या पाण्यामध्ये भिजत घालावं लागतं, आत्मभावाच्या साबणामध्ये भिजत घालावं लागतं, तर तो चिवटपणा हळूहळू निसटायला लागतो आणि मग साधक आत्मभावामध्ये स्थिर होतो.
यालाच समर्थ म्हणतायत की त्याला मिळालेल्या आत्मज्ञानाच्या उपदेशाला तो दृढ करण्याचा प्रयत्न करतो, घट्ट करण्याचा प्रयत्न करतो. सामान्यतः काय होतं, जेव्हा आपण भुकेलेले नसतो, आपलं पोट भरलेलं असतं आणि मनामध्ये काही उद्विग्नता नसते, तेव्हा आपण बहुतांश वेळेला शांत असतो. पण जेव्हा अस्वस्थता येते, आजारपण किंवा भूक लागते, तेव्हा आपल्या शांततेमध्ये बदल घडतो. असं का होतं? कारण आपल्या वृत्ती अस्थिर असतात म्हणून. साधक आता या वृत्तींना स्थिर करण्याचा अभ्यास करायला लागतो. या वृत्ती देहभावाच्या ठिकाणी चिकटल्यामुळे आपला देहभाव घट्ट झालेला असतो. तिथून काढून त्या वृत्ती आत्मभावाकडे लावायला सद्गुरू शिकवतात आणि त्या दृढ कराव्या लागतात. जसं एखादा गवंडी काम करतो पहा, सिमेंट आणि विटा वापरून एकावर एक विटा रचत जातो आणि भिंत बनते, पण तिथं काम थांबत नाही. पुढचे काही दिवस वारंवार पाणी शिंपडून ते सिमेंट तो घट्ट करतो, ती भिंत घट्ट करतो. इथंही काम थांबत नाही, ती नीटनेटकी करण्यासाठी त्याच्यावर सुंदर गिलावा करतो आणि गिलावा होऊनही काम संपत नाही. त्या गिलाव्यावरती सुद्धा पाणी मारून तो गिलावा घट्ट करतो. पुन्हा त्याच्यावरचा रंग घट्ट केला जातो आणि मग शेवटी भिंत तयार होते. एकूण काय, प्रत्येक दशेमध्ये, प्रत्येक अवस्थेमध्ये घट्ट करण्याची प्रक्रिया, दृढ करण्याची प्रक्रिया केली जाते आणि मग शेवटी भिंत तयार होते. साधकही आपला आत्मभाव रोजच्या जीवनामध्ये असा घट्ट करत राहतो. ज्यावेळी तो सद्गुरूंपाशी आहे, त्याच्या देवतेपाशी आहे किंवा एकांतामध्ये शांत बसलेला आहे, तेव्हा आपण म्हणजे देह नाही, आपण सच्चिदानंद स्वरूप ब्रह्म आहोत, या भावाचा अभ्यास उत्तम होत असतो. ध्यानही उत्तम लागतं, पण ध्यान विसर्जन झाल्यानंतर देवपूजा म्हणा किंवा सद्गुरू सहवास म्हणा, तिथून बाहेर आल्यानंतर साधकाला प्रपंचाचा स्पर्श होतो, मायेचा, संसाराचा स्पर्श होतो. त्याच्याही नकळत तो पुन्हा षड्रिपूंमध्ये अडकला जातो. अशा वेळी त्याला सावध राहावं लागतं की अरे, आपण तर काही मिनिटांपूर्वी एकदम शांत होतो, आपल्या आत्मभावामध्ये स्थिर होतो, मग ही काम, क्रोध, लोभ, मोह यांची अस्वस्थता कुठून आली? ही बाहेरून आली. याचा अर्थ हा म्हणजे मी नाही. हा अस्वस्थ असलेला, कामी, क्रोधी, मोही असलेला मी हा देहबुद्धीचा मी आहे. मगाशी जो ध्यानात अनुभवला तो आत्मबुद्धीचा मी होतो.
असं वारंवार त्याला सावध राहून आपल्या आत्मबुद्धीला घट्ट करावं लागतं आणि यालाच दृढीकरण असं म्हणतात. हे जो करत राहतो तो साधक आहे असं समर्थांना सांगायचं आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की हे जो करत नाही तो साधक नाही. कधीतरी एकदा महाराजांकडून उपदेश घेतला, कधीतरी प्रवचनामध्ये नामस्मरण करावं असं वाचलं आणि कधीतरी एकदा नामस्मरण केलं म्हणजे तो साधक होत नाही. वारंवार महाराजांच्या उपदेशांचं श्रवण पाहिजे, मनन पाहिजे, वाचन पाहिजे, चिंतन पाहिजे, पुन्हा चिंतन मनन पाहिजे, पुन्हा श्रवण पाहिजे. आणि हे पुन्हा पुन्हा करत करत पुन्हा पुन्हा नामाचाही अभ्यास घडत गेला पाहिजे. आणि असं जो सातत्यानं करत राहतो तो साधक असतो, हे समर्थांना सुचवायचं आहे. त्यांनी पुढं म्हटलंच आहे पहा, धरी श्रवणाची आवडी, अद्वैत निरूपणाची गोडी, मनने अर्थांतर काढी, या नाव साधक. उघडच आहे, कारण त्या रस्त्यावरून जाण्यासाठी मला याची गरज असते. रस्तासुद्धा आखून दिलेला असतो पहा. रस्त्याच्या कडेला फुटपाथ असतो. फुटपाथवरती आपली गाडी आपण चढवत नाही. फुटपाथच्या बाजूला घरही असतं, त्या घराच्या भिंतीवरती आपण गाडी घालत नाही. का घालत नाही? गाडीला नुकसान होईल हा भाग एक झालाच, पण नेमून दिलेल्या रस्त्यानं जर आपण जात राहिलो तरच मुक्कामाला पोहोचू, म्हणून रस्ता हा आखून दिलेला असतो. बरं, त्यावर पट्ट्याही असतात. या मर्यादेपलीकडील तिकडची वाहने असतील आणि या मर्यादे अलीकडील इकडची वाहने असतील. वाचन, त्याचं चिंतन आणि मनन हा अशाच पद्धतीचा एक रस्ता आहे. साधकाला मगाशी पाहिलं तसं आत्मबोधाच्या अभ्यासामध्ये दृढतेनं राहायचं आहे, सातत्यानं राहायचं आहे. पण त्याचं काय झालंय, तो मायेमध्ये अडकलेला आहे, या संसाराच्या प्रपंचाच्या गदारोळात आहे. मग या सगळ्या गर्दीत त्याला त्याच्या मार्गावर स्थिर राहण्यासाठी एक निश्चित आखलेला रस्ता नको का? तो रस्ता त्याला त्याचं वाचन, चिंतन, मनन उपलब्ध करून देतो. आणि या रस्त्यावरून तो जात राहिला की हळूहळू त्याची साधनाही दृढ होत जाते. काय म्हणतात पहा समर्थ, धरी श्रवणाची आवडी, कारण या श्रवणातूनच त्याचं चिंतन मनन घडतं, म्हणून त्याची आवड तो धरतो आणि अद्वैत निरूपणाची गोडीही धरतो. अद्वैत निरूपण म्हणजे काय? मगाशी जो सद्गुरूंनी आत्मज्ञानाचा उपदेश केला त्याच उपदेशाचा विस्तार म्हणजे अद्वैत निरूपण.
या अद्वैत निरूपणाची तो गोडी धरतो. त्या योगे त्याचं काय होतं, जो उपदेश सद्गुरूंनी केलेला आहे त्याचंही चिंतन मनन घडत राहून त्यात दृढ राहण्याचा अभ्यास आणखी आणखी प्रखर होतो. ज्या मार्गानं जायचं आहे त्या मार्गाचं चिंतनही बरोबर असेल तर प्रवास आणखी वेगाने होतो. भोगांच्या बाबतीत असं आपलं होतं पहा, आपण चिंतन मनन करतो आणि त्यामुळेच पुष्कळ भोग भोगतो. तीच युक्ती हा साधक आतमध्ये वापरायला शिकतो. अर्थात सद्गुरूच ही युक्ती शिकवतात की कशा पद्धतीनं आत्मभावाचं चिंतन मनन करावं. पुढे म्हणतात पहा समर्थ, मनने अर्थांतर काढी या नाव साधक. या मननातून तो अर्थांतर काढतो, त्याच्या खोलात जातो. काय सांगायचं आहे या अद्वैत निरूपणातून, या श्रवणामधून, याच्या मुळाशी जाऊ लागतो आणि आपलं चिंतन आणखी दृढ करतो. याचा परिणाम असा होतो की ज्या आत्मभावाचा उपदेश सद्गुरूंनी केला तो वरवर न राहता तो आत खोलवर रुजायला लागतो. असे हे एकमेकात अडकलेले सगळे मुद्दे आहेत. आत्मज्ञानाचा उपदेश होणं, त्या उपदेशाचं ग्रहण होणं आणि मग तो उपदेश पटणं, पटल्यानंतर त्या उपदेशाच्या दृढीकरणाचा अभ्यास घडणं. हा अभ्यास आणखी आणखी जोमानं व्हावा म्हणून श्रवणाची, अद्वैत निरूपणाची गोडी धरणं, अशा सर्व गोष्टी एकत्र जुळून आल्या की मग साधक तयार होतो, असं समर्थांना सांगायचं आहे. त्यात त्यांनी आणखी एक मुद्दा घातला आणि तो म्हणजे सारासार विचाराचा. ते म्हणतात, होता सारासार विचार ऐके होऊनी तत्पर, संदेह छेदुनी दृढोत्तर आत्मज्ञान पाहे. हे जे आत्ता आपण पाहिलं की श्रवणाची आवडी, अद्वैत निरूपणाची गोडी, याच्या चिंतन मननातून त्याचा विचार पक्का व्हायला लागतो की सार काय आहे आणि असार काय आहे. सद्गुरूंनी जेव्हा आत्मज्ञानाचा उपदेश केलेला आहे तो तर रोखठोक उपदेश आहे की तू देह नाहीस, तू आत्मस्वरूपच आहेस. पण आपण मगाशी पाहिलं तसं साधक असतो संसारामध्ये आणि मायेमध्ये, त्यामुळं त्याला तो विचार सतत बाळगता येत नाही. पुन्हा मायेचा धक्का बसतो आणि आपण देहच आहोत या भावामध्ये तो त्याच्याही नकळत येतो. पण जेव्हा श्रवणामधून, अद्वैत निरूपणामधून, त्याचं मनन करण्यामधून आत्मभावाचा विचार पक्का व्हायला लागतो, तेव्हा हे कळायला लागतं की खरं सार काय आहे आणि खरं असार काय आहे.
सार आहे अर्थातच आत्मा भगवंत, आणि असार हा प्रपंच आहे जो पंचभौतिक आहे किंवा ही माया आहे, हा संसार आहे. मग तो अत्यंत तत्परतेनं असाराला बाजूला ठेवायला आणि साराचं ग्रहण करायला शिकतो. याचा अर्थ असा की देहाकडे दुर्लक्ष करून तो भगवंताकडे, आत्मस्वरूपाकडे लक्ष द्यायला शिकतो आणि यामध्ये तो तत्परता दाखवतो. काय होतंय त्याला, आता भोगांमध्ये गुंतलो तर, अशा तऱ्हेनं तो व्यवहार करत नाही. तो सावध राहतो. मी कोण आहे याचं स्मरण राखून त्याची कर्मे करतो, त्याचे व्यवहार करतो. अगदी मी आत्मा आहे याचं स्मरण जरी राहिलं नाही तरी किमान मी माझ्या सद्गुरूंचा आहे एवढं तरी स्मरण तो तत्परतेनं राखतो. आणि याची मदत त्याला सारासार विचार दृढ करण्यामध्ये होते. कारण कसं आहे, जोपर्यंत देह आहे तोपर्यंत कर्मे सुटणार नाहीत. कर्मे करणे अपरिहार्य आहे, पण साधक ही कर्मे देहभावामध्ये न अडकता करतो, अभिमानाशिवाय करतो. तो राहतो त्याच्या आत्मस्वरूपापाशी, त्याच्या नामापाशी, त्याच्या चिंतनापाशी, जो साररूप भगवंत आहे त्याच्यापाशी, आणि देहाला मात्र तो कर्मांमध्ये सोडून देतो. ही तत्परता तो त्या ठिकाणी ठेवतो असं समर्थांना म्हणायचं आहे. होता सारासार विचार, ऐके होऊनी तत्पर, संदेह छेदुनी दृढोत्तर आत्मज्ञान पाहे. वारंवार देहबुद्धिरूपी संदेह आडवा येतो, पण तिथे तो तत्पर राहून आत्मज्ञानाकडे लक्ष देतो आणि तेही दृढतेनं. दृढोत्तर आत्मज्ञान पाहे असं समर्थ म्हणतात. दृढतेनं या आत्मज्ञानाकडे लक्ष दिल्यामुळं संदेह त्याला छेदून टाकता येतो, आलेल्या देहबुद्धीचा जोर घालवता येतो, उठलेल्या वृत्तींचा जोर शमवता येतो. आपण बहिर्मुख आहोत, आपण भोगासक्त होत आहोत, आपण विषयासक्त होत आहोत, हे त्याला या तत्परतेमुळं, सावधानतेमुळं कळून येतं. आणि एकदा ही सावधानता आली की तो त्याच्या स्वरूपाला ओळखून कर्मांमध्ये राहतो आणि त्यामुळं डोकावलेली देहबुद्धी त्याला छेदून काढता येते, तोडून टाकता येते. अशावेळी मग हातून घडणारी कर्मे आसक्तीरहित घडतात, कर्मफलाशा टाकून घडतात, राम करता या भावानं घडतात, कारण मी करता हा भाव त्यानं टाकून दिलेला असतो.
अशा पद्धतीची ही साधकाची वाटचाल आहे. सद्गुरूंकडून उपदेश मिळणे आणि त्या उपदेशाच्या दृढीकरणाचा अभ्यास सचोटीने आणि तत्परतेने करणे, सावधानतेने करणे असा हा मार्ग आहे. आणि असा जो मार्ग चालत राहतो तो साधक आहे हे समर्थांना सुचवायचं आहे. आता पुढे अनेक प्रकारे त्याला त्याच्या वृत्ती सांभाळाव्या लागतात, त्याला त्याचा अभ्यास दृढतेनं राखावा लागतो. साधक कशा पद्धतीनं या मार्गावरती राहतो हे समर्थांनी सांगितलंय, पण ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.